हॅलो हॅलो हॅलो, थांबा थांबा वायस. आर्या दुर्गा 11 संघ मालक संतोष बापर्डेकर, 15 मिनिटं ठीक. संतोष बापर्डेकर 251 रुपये फरमाईश लांजा ओपन नंतर तो नंतर द्या, नंतर द्या, त्या बक्षीस नंतर द्या. तर मंडळी, हा आपण अरे श्रावण असला तरी ऐतवारच आहे ना. कसं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि घेता घेता देणाऱ्याचे घेणाऱ्याने हात घ्यावे. ही नारायण सुर्वेंची कविता आहे की ही दानत असली पाहिजे कुठल्या पण गोष्टीची. आता ह्यांचं काय झालं, बारी प्रेमाने मी केली तरी बारी फुलली, हसून खेळून केली. आता दुसऱ्या बारीला ह्यांच्याकडे गाणी नाहीत. आता प्रेमाने गाणी बोललोय, प्रेमाच्या त्या बघा शक्ती फक्त काहीतरी अशी इथे बोलले टिंब टिंब बोलले ना, टिंब टिंब म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे, ह्याच्या पलीकडं या राजेश बुवाकडे दुसरं आहे की नाही? यांचा सगळाच मोठा लेव लेव लेवा तुमचा ह्याव ताव कमरेच्या खालच्या दोन अवयांच्या शिवाय ह्या शाहिरांकडे गाणी नाही. आता गंमत कशी, हे तर इकडं तर सांगतात, 2 मिनिटं द्या, हे तर इकडं तर सांगतात की बुवा तुमचा गण माझी मुलगी ऐकते. आता इथे पण 4-4 5-5 वर्षाची लेकरं आली आहेत. आमच्या बलराम कांबेचा पण मुलगा आलाय, हे 5-5 वर्षाची मुलं आहेत. आता मला सांगा, त्यांनी जरी ऐकले शब्द काय त्यांच्यावर बिंबेल, म्हणजे काय वाटेल सांगा. आपण एक जबाबदार शाहीर आहोत. शाहीर म्हणजे काय, समाज प्रबोधन करणारा शाहीर. मला कमी लेखण्यासाठी तुम्ही बोलला की सीतामाई म्हणते काय तोंड्या, असा एक तरी दाखवा की सीतामाई मारुतीला काय तोंड्या बोलली. ह्या शक्तीची, ह्या कलगीची लाज त्या हनुमंतानं वाचवली, तिला शोधून काढली आणि ती कलगीवाली तिला म्हणेल मारुतीला तू काय तोंड्या. हा कवी कसला आहे, आता तोंडात शब्द आला असेल, कसा असेल हा कवी.
वर म्हणतात, वर म्हणतात, वर म्हणतात. ऐका, यांची कवी कल्पना सांगतो, कवी कल्पना, कवी कल्पना. तर परशुरामाच्या भूमीत म्हणे शोभे कोकण. अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण. ही यांची कवी कल्पना. आता याच्यावर काय बोलायचं सांगा? दोन शब्द काय तोंड्या आणि टिंबा टिंबा ते त्यांना म्हणायचे दोन शब्द. मला असले शब्द मुखात आधी आणायचेच नाही. त्याचं कारण मी घेणार, मी घेणार, तात्विक वाद आहे, तात्विकच घेणार. कसं घेतोय बघा आता. उघड पितळ पडणार. हा बुवा, नेहमीच्या डेटापासनं तुम्ही एक स्केल जरा खाली गाणार. मला लाईव्हचं एवढं जमलं नाही ना, मला रेकॉर्डिंगचा जरा बऱ्यापैकी अनुभव आहे. अर्धे हाफ नोट जरा खाली घ्या. तुम्ही लय किचाळता हो बुवा, असा सुरात वाटेल, गोड वाटेल. तुमचा आवाज असा किनार आहे, ते किनार म्हणजे थोडी स्केल खाली घेतली, हाफ नोट खाली घ्या, एक नंबर आवाज वाटेल. उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. एक दोनदा सांगून बघीन, अरे एक दोनदा सांगून बघीन, नाही ऐकलं तर याला उभा पेजीन. अरे तुरेवाला आहे मी गडी, सांगायची परोग आहे खटिया कडी. सारखा सारखा नाही बोलायचं, एकदाच द्यायचं इंजेक्शन. पण होय होय बा होय, माझा संसार आहे, टिकला पाहिजे. पण सारखा सारखा काय वाय ना, एक ठाम करून द्यायचे, टिकलेलं पाहिजे. उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, बरोबर लागल. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ बघा, झाकली मूठ ही 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. उघड पितळ पडणार, उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. लग्नाआधीच झालं बाळ, तू पाण्यात फेकून दिलं,
तू पाण्यात फेकून दिलं, तू पाण्यात फेकून दिलं,
तू ठेवलास गुपित सार, किती होऊन या फाजील,
किती होऊन या फाजील, किती होऊन या फाजील.
अशी निर्लज्ज होऊन, अशी निर्लज्ज होऊन दूर वागलीस टोकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली झाकली सव्वाची, चर्चा ऐकून गेलो लोकाची, झाकली मुठ सव्वा लाखाची.
चर्चा ऐकून गेलो लोकाची, झाकली मुठ सव्वा लाखाची. चर्चा ऐकून गेलो लोकाची, झाकली मुठ सव्वा लाखाची.
तर हा कुंतीचा विषय एकदा दोनदा शांत होऊन राहायचा. आणि बघा काय माहितीये, नागड्यासारखं नागडं ना राहायचं. काहीतरी एक तुलना असते स्वतःची की ह्याने असा वागला म्हणून त्यांना वागला, आपण त्याने सगळे कपडे काढले म्हणून आपण नाही कपडे काढायचे. त्याच्यामध्ये पण बघा का लोक एवढी गर्दी करतात. मुंबईमध्ये 14 बाऱ्या का लागल्या, कुठे बरं मला या फरमाईश येतात, कुठे घाणेरडे फरमाईश येत आहेत, काहीतरी लोकांना दिलंय. प्रत्येक वेळेला वेगळा विषय दिलाय, प्रत्येक वेळेला समाज प्रबोधनाचा वेगळा विषय दिलाय. आज 7वी बारी आहे, 7व्या बारीमध्ये 7 बाऱ्यांमध्ये समाज प्रबोधनाची सगळी गाणी आज युट्यूबला बारे या फरमाईश येतात किंवा लोक स्टेटसला ठेवतात. म्हणजे जाणीव आहे आणि तुमची जबाबदारी वाढते. अशी जर जबाबदारी असेल तर तुम्ही जाणीवत असलं पाहिजे. यांना आता पुढच्या बारीचं टेन्शन काय असेल की कांडीचं आणि टिंबटिंबचं यांचं शब्द आहे, ह्याची जुळवाजुळव करायची आहे. मला काय करायचं आहे बा, कुठला तरी विषय काढायचा आहे, समाज प्रबोधनाचा विषय काढायचा आहे, त्याच्यावर बोलायचं आहे. जास्त टेन्शन मला आहे की ह्यांना आहे, हरकत नाही. बरं हे विषय काय करतात, दुसऱ्याने कोणीतरी टाकून दिलेले, चोपून दिलेले ते उचलायचे आणि त्याच्यावर काहीतरी लिहायचं, चाल फक्त आपली लिहायची. राजेश बुवा तुमच्या कवींना सांगा हे असं हसं करून घ्यावं ना. अरे ते सीतामाई म्हणते माकडाला काय तोंड्या, अशा अशोकवनात तो बिचारा आला, एवढा लांबना आला, जीवाची पर्वा नाही केलेली, स्वतःच्या शक्तीला आग लावली आणि लंका जाळली, त्याला ती काळतोंड्या म्हणेल. म्हणून हे असं कवी टिंब टिंब तसंच आहे. आणि कवी परशुरामाच्या भूमीत म्हणेल शोभतं कोकण. अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण. विषय घेतो बघा. आकेश धावडे, मनोज शिगम, दशरथ गोट्या शिगम 300 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आर्या दुर्गा 11 संघ मालक संतोष बापर्डेकर 251 रुपये फरमाईश लांजा हुकमाना नांदतो. त्याचप्रमाणे विशाल मांडवे आणि साहिल तांबे 201 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि कैलासवासी दिवाकर शंकर बापर्डेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार आरुष अंकुश बापर्डेकर यांच्याकडून घरादारान लागली टाळी ही फरमाईश आहे, 250 रुपयाचं पारितोषिक. कांडार 11 याचं नाव बघा, कांडार 11 चामराजनगर शैलेश गोरे व नितीन खरात 501 रुपयाचं पारितोषिक आहे. काय काय आणू फरमाईश. दुसरं एक गाणं घ्या. काय बाय होईल तुझी इज्जत जाईल, अरे काय बाय होईल इज्जत जाईल, असं बोल सार घरदार, असं बोल सारे घरदार, चार लोकात होईल बाजार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार, चार लोकात होईल बाजार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला मार.
चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार. चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
लंका विजय झाल्यावर याला त्याला लागले सांगू,
त्याला लागले सांगू, याला त्याला लागले सांगू.
सीता शुद्ध असणार कशी, चर्चा एकच लागली रंगू.
एकच लागली रंगू, त्यात एकच लागली रंगू.
आली खबर तिच्या कानावर, आली खबर तिच्या कानावर, बातमी ऐकून बेजार, बातमी ऐकून बेजार.
चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार. चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
आताही नटेश्वराची शपथ घेऊन सांगतो, हे जे शब्द आहेत त्या शब्दांवरती 7 ते 8 गाणी ह्यांच्यासाठी लिहिले आहेत, पण माझी इच्छा नाही, इच्छा नाही. एकदा एक इंजेक्शन कधीतरी देऊ. एकच मी तुम्हाला विनंती करेन, हातात मोबाईल आल्यापासून, इंटरनेट आल्यापासून आपल्या आया बहिणींकडे पण मोबाईल आहे, आपल्याकडे पण आहे. ह्या जगात एक रुपया ही कोणी असाच तुम्हाला देत नसतो. तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येईल, तुमच्या जीपेला मेसेज येईल की तुम्हाला लॉटरी लागली, आमचे 10,000 रुपये तुम्हाला चुकून गेले, ते परत करा. कायम लक्षात ठेवायचं, आपल्या घरधन्याला, आपल्या भाऊला विश्वासात घ्यायचं. 1 रुपयाचा म्हणून फसायचं नाही. मी कधीच 1 रुपया फसणार नाही. का फसायला पैसा असायला लागतात, माझ्याकडे पैसाच नाही, त्याच्यामुळे आपण काय फसण्यातला नाही. म्हणून तुम्ही फसू नका. ह्या मोबाईल हाय तेवढा चांगला तेवढाच वाईट आहे. ह्या गेम, रमी सर्कल, फमी सर्कल काय नसतं हो. 1 रुपया कधी देणार नाही कोण. देतील ते 100 रुपये, 1 लाख रुपये परत घेतील. फसू नका. आपण सगळे कष्ट करायची पोरं आहे. तुम्ही प्रचंड कष्ट करता आणि कमवता, या फ्रॉडमध्ये फसू नका. 2 शब्द तुमच्यासाठी. देती आम्ही लालच, देती आम्ही लालच, आधी वाटतं लय गोड. ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड.
देती आम्ही लालच, देई आमिष लालच, आधी वाटत लय गोड.
ऑनलाईनच्या दुनियेत आता वाढलंय फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत आता वाढलंय फ्रॉड.
दोन तीन फरमाईश घेतो, फरमाईश आलेली आहेत. हा, मुलाबाळाने गजबजलेलं, बापरडेकर माऊलींची फरमाईश आहे. मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
पुढची फरमाईश, पुढची फरमाईश. 18 कुंभाला सांगतो, कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभाला सांगतो, न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
वाटा वंदी तो लांजा हुकमान नांदतो. वाटा वंदी तो लांजा हुकमान नांदतो.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. तुम्ही शेवटपर्यंत राहिलात, मनस्वी आभार. उद्या सोमवार आहे, तुम्ही आपला जावा वेळेवर. एक मंडळावरती गाणं मी गातो आहे. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. प्राणीमित्र संवेदनशील. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. शब्द कोरून या अंतरी ठेवा, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. शब्द कोरून या अंतरी ठेवा, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव.
शब्द कोरुनिया अंतरी ठेव, शब्द कोरुनिया अंतरी ठेव, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव.
शाहीर राजेश बुवा आरतीला या, 2 मिनिटं होऊन गेले, आरती करूया. आणि शाहीर, तुम्ही ज्या प्रश्नाचा उलगडा केलात तो मी सांगितलेला आहे की आमची भूमाता गौरव गाथा या ग्रंथात आहे, त्यानुसार ते उत्तर नाही आहे, तर तुमचं उत्तर चुकलेलं आहे. विलास मोडक व चंद्रकांत मोडक माऊली यांच्याकडून 100 रुपये. कोकणाची आठवण ॲडमिन सिद्धेश रामाणे आर्यन गाडे 100 रुपये. विनय शिगम वैभव शिगम 100 रुपये. त्याचप्रमाणे कोकणची आठवण यांचे 1000 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल 250 रुपये, तुम्हाला शुभेच्छा. आणि जांगलदेव क्रिकेट संघ 100 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.